मा मारुती उर्फ गोट्या की काही गोष्टी होत चालल्यात की माझ्यावर इतके दरोड्याच्या केस कोणा आया बहिणी म्हणजे मुलीला उचलून आणतो घरातून टाकून देतो की असं हे राजकीय लोक म्हणतात की माझे कोणासोबत संबंध आहेत वाल्मिक अण्णा सोबत ते काही गोष्टीमुळं तिथं भी त्यांचा एक कार्यकर्ता आहे की अगर त्यांना मी कुठं हे केलेलं नाही अगर काही संबंध नाही माझा पण हे जितेंद्र आव्हाड संदीप सोनवणे खासदार साहेब आणि काही ते दामनया मॅडम की दामनया मॅडम तर काय म्हणतात की मी काहीतरी आपलं के हे केलं कोणातरी मुलीली घरातून उचलून नेतो अरे बाबा माझ्यावर ते गुन्हा कुठे दाखलही ते दाखवा माझ्यावर आणि पुन्हा हे जितेंद्र आव्हाड साहेब हे तर वंधारायचेत मला तर मी वंदार असून यांची लाज वाटते मला यांची की ते म्हणतात की मी मुखोटा चोरला कुठला तरी मंदिरचा अरे त्याचा त्याचा नंबर हे असेल माझ्यावरती केस दाखल झालेले असेल ना ते तुम्ही हे करा ना माझ्यावर आणि ह्यांनी इतके मला असं की वाटतंय मला आता पटरीवर भेटलो इतके गुन्हे माझ्यावर हे करायला ते आपले गुन्हे दाखल आहेत जे गुन्हे दाखल आहेत मला सदा होईल हे होईल हो पण विनाकारण हे दरोडे चुरी पुन्हा हे खंडणीचा हे करतोय त्याला वाल्मिक आणणार कळा अण्णा करा अडकून हे यांचा अर ठाण आहे अरे बाबा तुम्ही असं बिनबुडा अरेप करू नका तुम्ही तुमच्याकडे जे माहिती तुम्ही हे करा ना न्यूजला आणि तुमच्या त्याचे ते नंबर असते आपला केस नंबर आहात ते बघा माझ्यावर जे आहेत ते नंबर हे करा तुम्ही आणि तुम्ही असे फुकट आरोपी ते करू नका आणि तुम्हाला म्हणजे सध्या करायचे काय तुम्हाला अरे जितेंद्र आवड जे आहेत मी मला बदनाम का करायला येते ते जितेंद्र आव्हाड वंधारे असून मला वाटतंय ते वंदारी समाजाचा नाहीयेच ते काय दिवसापूर्वी आमचा माझ्यासोबत माझा म्हणजे बारका भाऊच मानित होतो मी त्याला जे आमचा बापू आणले सरपंच आमचे त्यावेळेस आम्हाला त्या बबन गीतेन आम्हाला बोलवून घेतलं त्याच्या घरापाशी त्या महादेव गीत्याच्या घरापाशी त्यावेळेस आमचे पैसे आणलेच का तू बापू हे ते बोला बोलाबोलीत थोडं देताना हे चालू झालं आमचं आणि त्याच्यानंतर त्याला माझ्या समोर त्याला गोळ्या घातल्या मला मला दोन गोळ्या घातल्या ते महादेव गीततेनं आणि त्या बबनगितेनं माझ्या समोर त्या माझ्या मित्राला जीवासारख्या माझ्या समोर गोळ्या घालून मारलं त्या बबनगीतेनं आणि त्याच काहीच बोलत नाहीये जितेंद्र आव्हाड आणि तो काय करतो आता की म्हणतोय आज झालं तसं आणि काय रे बाबा जितेंद्र आव्हाड तुमच्या पक्षाचा शरद पवार गटाचा ते प्रदेश उपाध्यक्ष ना प्रदेश अध्यक्ष का उपाध्यक्ष मला तेवढी माहिती नाही त्याचा ते बबनगीत्य तुमच्या सोबत होता तुमच्या पक्षातला आणि त्यानं त्याच्या डोळ्या डोक्यामध्ये गोळ्या घातल्या त्यानं आणि त्यावेळेस काय झालं तुमचं त्यावेळेस काय उठव घेतला नाही तुम्ही ते मी वंजारी होता अगर इकडे बघा संतोष देशमुख काय विषय नाही आपला वंजारी समाज नसला मराठा समाज असला तर काय घेऊन नाही पण जे आहेत त्यांना नाही भेटलं पाहिजे संतोष देशमुखला त्यांच्या आरोपी लोक फाची शंभर टक्के पाहिजे कोण आरोपी त्यांना निष्पन्न होईल त्यांना फाची भेटले पाहिजे पण तुम्ही वाल्मिकांना कराडच्या माग मागे करानच की हे आपलं गोरगरिबी जनतेचे हे करतो तुमचं फक्त राजकारण हे करायचं आणि तुम्हाला बीड जिल्ह्यातलं बीड जिल्ह्यातलं राजकारण करायचंय तुम्हाला पण असं करू नका तुम्ही की तुम्ही म्हणताय की माझ्या विरोधात धनंजय मुंडे साहेब तिथं आले ते त्यांचं काही गरज नव्हतं तुमचा बिवडो आलाय तिथं जितेंद्र साहेब तुमचा बिड आला तिथं की धनंजय मुंडे का आला माझ्या तिथं मी कुठं आलो का अरे बाबा ते पक्षामुळे हे ते आले असतील मग तुमच्या पक्षाची सभा होत्या तुम्ही बी यायचा परळीमध्ये परळीमध्ये या बीडमध्ये या काही अडचण नव्हती तुम्हाला आडवीला कुणीच नव्हतं तुम्हाला पण तुम्ही असं धनंजय मुंडे साहेबाले बी टार्गेट करू नका धनंजय मुंडे साहेबांनी तर टार्गेट केलंच तुम्ही पण आमचे दैवत आमचे वाल्मिकांना कराड काय रे बाबा का गोरगरीबाच्या परळीत येऊन कुणाला विचारा हो परळीतल्या गोरगरीब जनतेला अगर श्रीमंताला विचारा की अण्णा कोण आहेत ते ते दैवतच म्हणतील कारण त्यांच्या जे आहे ते आपलं कुणी बी येतील त्यांना काय अडचण आहे ते हा बोला ताई बोला आई बोला भाऊ बोला शब्द असते आणि असं नाही अण्णाचा आणखीन शब्द हे रे मला एक तुम्ही ते दाखवा मला रेकॉर्डिंग एखादी पण असं तुम्ही करू नका जितेंद्र साहेब तुम्ही वंदारे समाजाचे पण वंधारे समाजाचे म्हणून मला काही वाटत नाही तुम्ही वंधारे समाजाचे म्हणून पण ते असं हे करू नका तुम्ही जर करायचे असलंच करा पण विनाकारण माझ्यावर बी तुम्ही आणि माझ्यावर का करायला तुम्ही मला कळायला मला की मी त्या बबनगित्याच्या तीनशे दोन मधला फिर्यादी मी तीनशे सात माझ्यावर दोन वया लागले होते माझ्यावर आणि त्यावेळेस तुम्ही कुठे होतात तुम्ही आवाड साहेब तुम्ही कुठे होतात तुम्ही वंधारे समाजाचे तुम्ही तुम्ही कुठं होतो त्यावेळेस आणि तिथं आता तुम्ही त्याच्या कोणतरी आता महिला पाठवायला की मी काय करतोय म्हण की महिला उचलून नेवतोय आणि त्या महिला उचलून आणून टाकतोय आणि पर कोणत्याही महिलेनं अगर माझ्या गावात जाऊन माझं गाव नंदागाव गाव आहे नंदा गाव तिथं चार हजार लोकसंख्या आहे तिथं जाऊन माझ्या विरोधात कोणत्याही महिलेनं कुठल्याही महिलेला विचारा की गोटुगित काय असं केलंय म्हणून त्यावेळेस मी आहे का मी स्वतः फाशी घेऊन मरतो आगा पटरीवर पडून मरतो मी पण तुम्ही ऐका तुमच्या राजकारणासाठी पोळ्या बाजू नका तुम्ही आणि तुम्ही आणच्या विषयाचे चालू आहे तुमचं जितेंद्र आव्हाड तुम्हाला हेच माझं स्पष्टीकरण मी काय विषय नाही माझ तुम्ही ते मुकोडा चोरीचं प्रकरण मानायलात माझ्यावर कुठं आपला आनंदितलं तुका मला हे ते नाव मला लक्षात ये ना बट ते म्हणता माझ्या मुकोडा चोरीचा माझ्यावर प्रश्न मानला तुम्ही ते भात तुम्ही फक्त बात नाही देऊ नका हे पण त्याची नोंद काढाल तुम्ही अरे तुला तर इकडे बघ हे जितेंद्र आयवाड तू इकडे बघ तुझ्यावर हे करतो तुझे माझ्याकडे व्हॉइस कॉल रेकॉर्डिंग येत आहेत ते तिथं तू तु, भाई तुंबडे भाई स्वारी स्वारी म्हणलेला ते टाकतो मी मी खाली अरे तो आता नेमका वंदारेचं समजा तर नाहीस तू तू असं हे करायला तुला आता मागास पडणार आहे आणि इकडे बघ ना मी भटू घेते लहान सहान माणूस आहे मी आणि मला पाशी भेटल न भेटल पण माझ्या दैवतचा विषय ते इकडे का करायला तुम्ही असं करूच ना तुम्ही म्हणजे विनाकारण तुमच्या फक्त राजकारण मोठं की तुमचा पक्षाचा प्रदेश अध्यक्ष ते बबन घेते तो फरारच आहे आणखीन आणि तुमच्या एक त्यामध्ये तुमचे एक चेक लागतील तुम्हाला तुमचे इकडे बघा ज्यावेळेस मर्डर झाला माझा दोस्त माझा जेवा भावाचा बापू आंधळे आणि त्याच त्या वेळेस माझ्यावर दोन गोळ्या जाडल्या होत्या आणि ते रिपोर्ट बी आहेत ते आरपार झाली म्हणून मी जिवंत फक्त आणि अरे बाबा का आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्यावेळेस काही दिसलं नाही डोळ्यामध्ये तुमच्या पक्षाचा प्रदेशाध्यक्ष होता ना आणि त्यानंतर आताच तुम्हाला इकडे हे वाहिले माझ्या विरोधातल्या केस येते करणं अरे माझ्यावर के केस झालेल्या के होत्या त्यातले निर्दोष सुटलेलो मी की विनाकारण तुमच्या सारखेच आहेत राजकीय नेते त्यांनी माझ्यावर विरोधात केस केलेल्या होत्या माझ्यावर कुणाचेच आणखी कुठं सजा झाल्याच्या नंतर मला आरोप करा ना तुम्ही यातले फालतू धंदे सोडून द्या तुम्ही जितेंद्र आव्हाड साहेब तुम्ही वंदारी समाजाचे पण असं मला वाटतं की तुम्ही असं हे जातीवादाचे ह्याच्यामध्ये तुम्ही वंदारी समाजाचे नाहीतच तुम्ही अरे बाबा त्याच्या फक्त त्याला हे करण्यासाठी त्या गीतेचा आम्ही फिर्या दे मी, फिर मी। तीनशे सात तीनशे दोन मध्ये आणि त्यासाठी तुमच्या पक्षाचा ते हे तुम्ही त्यासाठी हे करायला त्यासाठी हे करू नका तुम्ही त्याला ये म्हणावं पुणला ये म्हणावं हजर होय म्हणा आणि त्यानंतर जे शियाडी तपास होईल शियाडी तपास कुठे होणार आहे यांच्यावर शियाडीचा कुणी बोललाच नाही यासाठी समाज काहीच नाही तिथे यासाठी नाही सीआरडी नाही आणि इथं आपला गुन्हा दाखल आहे शहरला तरी ते गीते काही येत नाही मग ते ते आरोप मुख्य आहे ना त्याच्यामुळे येतच नाही ते आणि मग त्याच्या काहीतरी बोला ना तुम्ही जी साहेब बोला त्याच्या त्याच्यावर त्याच्या काहीतरी ना जर असं आणखी माझ्यावर आरोप केले तर मी इकडे बघा मी जीव देईल आणि चितूवर नावा नाही असं लाईव्ह मध्ये सांगितलं की माझ्यावर जर माझ्यावर एवढी बदनामी करायला तुम्ही मी जीव देईल त्याचे कारणीभूत तुम्ही असताल जय हिंद जय महाराष्ट्र